गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय.
बाव गाय बावताई चिल्लीला पीठ कालवत आहे. ही आमची धनवी, ही आमची मम्मी इथे स्वयंपाक करत आहे. पप्पा सरी देव मखरात बसत आहे.
मोरया.
हॅलो, हा बोला ना.
पुण्याची गणना कोण करी?
तत्व नाम दृढ घडी मना.
हरीसी करुणा येईल तुझी.
हे नाम सफेद रामकृष्ण गोविंद.
वाचीसी सगळ जपे आधी.
पंचनातील धरणी
नामदेवा मोर समवाळा.
धरुणी श्री हरी जपे सदा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
गणना कोण करी.
सर्व सुख गोडी सर्व शास्त्र.
कसे उचलायला तर मिरच्या टाकूनच घ्या ना.
नाखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालाय आज पुनवेचे दिसाला.
त्याला लाव पहिला. लाव. हा. चांगलं लागतं ते. हा, याला लाव. अरे बाब्या. माझ्या पोरीला वाजवायला शिकू दे.
हे सगळं सांगायला लागते.
मग वाजव लगेच.
वाजव. आज आज तिकडे बघू.
गाय आता आमच्या आरतीची वेळ झाली आहे. ये, ये, ये.
अरे तेजू.
नाम देवी ज्ञानी अवतार.
वासुदेव हरि श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे. शंकराच्या पिंडीवर वेद शोभे विठोबाला गणपतीला सर्वात शंकराच्या पिंडीवर.
गाय तुम्ही बघू शकता, आता मी जेवण करीत आहे. हे आमचं फेवरेट. गाईस, तुम्ही बघू शकता माझी फेवरेट चिल्ली.
गाईस, तुम्ही खाता का? खाता? जेवता? मस्त टेस्टी.
का करून देशील?
देईल पैसे, थोडंसं देईल पैसे.
कोणला?
धन्वीला.
धन्वीला देशील?
जेवल्या पैसे देणार आहे.
नाही, जेवढे पत्ते खेळणार आपण. माझ्या मग या पैशांचा बॉक्स. वाकडा तिकडा.
तुला पैसे का?
वाकडा तिकडा बाबा बास बास फुस फुस.
दिले ना.
या ना.
हाय गाईस.
मी दिसते.
मग.
मजा येतो भाऊ, मजा मजा येतो भाऊ.
हा.
मी
हा,
मी बोलली ना, हा करा, मी बोलली कोणता पाय.
का का?
कोणता पाय.
हाय, काय पण नाही बोलायचा. जेवतोस ना, जेव.
Bye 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 bye.
हट, बाय नाही केलं.
ही आमची बाय नाही, मावशीची बोल.
मी नाही ओळखी तुला जा. अरे बाबा.
ये ऋतिक मामा, ये आम्ही मामा.
मामा कसला तुझा? काकण बिकन नाही बांधणार.
ऋतिक दादा, मामा, आब्या मामा.
जेवता मी.
आवडी तू कवडी.
तू जेवली?
कवडी ना मी आवडी तो भुसा मामा.
हुसेन बाबा.
मम्मी कैसे हो?
काय अच्छी हो
बडी वाली बडी वाली मम्मी.
मम्मी कुछ नहीं.
नहीं.
ये दादा ना, ये भाऊजी, ये मामा ना, ये बाबा, ये भाऊजी, यो पप्पा, बाबा
कुठला बाबा?
वसारचा बाबा, यो चैतन्य, चैतन्य जेजुरीकर.
तुमचा काय चालू आहे? तुमचा काय चालू आहे?
आमचा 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 काय माहित नाही का चालू.
तुमचा तुमचा म्हणजे काय?
तुम्ही विचारलं तुमचा का चालू?
क मिनिट आमडले हे बघ.
अरे किती भांडता दोनचा डाव पण.
मामी बघून आलो. चार.
बघून आली बाई ग घरी.
आमच्या बादशास, आमच्या बादशास.
बोल तर काहीतरी.
काय नमस्कार, जय सद्गुरू, ओम साईराम.
बोल काहीतरी.
माझे चिल्लर
अगं तर बोल ना.
जय सद्गुरू, रामकृष्ण हरी.
गाईत बघू शकताय बा डाव बघा, चिल्लर सगळी उचलली आमची.
हे जे ना पटापट. जिगण्या बाब्या. भाविताई भाविताई वापस, भाविताई वापस. बाय.
काय प्रकार हा बकासूर कसा हाय? हाय मॅगी. जय श्रीराम.
इन्सट इन्सट काही नाही.
तिकीट तिकीट पैसे द्या खेळायला. जायला पैसे द्या.
एक चावी दिली तरी बस ना बाबू.
कोण झालं कोण सुरज चव्हाणचा?
सर बोला की तुझे असं आता सुरू करू दे का बस.
नाही नाही रात नाही गिरलं.
सर मी माकड आहे सर.
अरे बंदर उतर ना.
ए बाबा,
का झाला?
तवा नाही खाल्ला, तवा नाही खाल्ला याला.
काय बाय बोलला? आई चालले ना. आई हाय बोल, हाय. हा hi guys, hi guys.
Hi guys, hi guys.
Bye नको करू, हाय कर.
चला चला चला.
म्हणते जाणारच नाही.
लोके आठावीचा वरदारी उभा, वामनले रखमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले, करणी झाले भीम उर हरिजना. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हर पांडुरंगा, रखुमाई वल्लभा हरीच्या वल्लभ देव जय देव. ओवा त्या गुणवंत्या येती, चंद्रभागे मन बाई जय देव जय हो.
हे राजा पंढरी राया, विठोबाचे राज अम्मा नित्य दीपवाली, अम्मा नित्य दीपवाली. विष्णूलाच रामा भानुलाच रामा रे.
ऐ, ऐ. दिदे, तू बोल बोल. दे ना. तिथंच नाच नाही.
माझे बंधवाचं मोठ.
नाच.
अशी आई बापाची दोन्ही माया गावाची नाही गोवाया. आई बापाची दोन्ही माया गावाची नाही गोवाया. हो हो विचारून बघतो सासू सासऱ्याला राजा मी नेल गावाला. विचारून बघतो सासू सासऱ्याला राजा मी नेल गावाला. नको.
मित्रांनो, हे जावाला आल्या आणि बरोबर न्यायला आल्या. इकडे बघा, या बा या दोघी, हा या सुरेखाच्या पोरी. या बा, एक दोन तीन चार पाच सहा. हा जावाला आल्या की दुकान घालायला आल्या? एवढे एवढे मिठाया थोडी तेराव्याला ते तेराव्याला कसं मिठाया भेटतात तसं पेट्या.
गाईज.
आता बघ ना.
Good bye, good bye. Ghanshyam गेला हिंदी मराठी बिग बॉस मधला. बाय. या या आईला आईला
हा, आमचा पप्पा पाईप लावत आहे. आमचा पप्पा पाईप लावत आहे. तिकडे बघा, तिकडे पाईप लाव पाईप.
बोल.
हाय गाईज, तर आम्ही आता बसलेलो आहे पत्ते खेळायला. तर ही लय चिडतात हे सगळे.
हा ए पैसे लाव, पैसे लाव, पैसे लाव, पैसे पैसे.
लावला मी पहिलेच लावले.
घे बाबा दोन रुपये दे.
हे बिग म्हणतात अशी मी दाटाक मी पण
ती मावशी बोललो असं लेक धावणं निघालं पाच रुपये टाकले.
काही पत्ती जोडते बघा. ए तोटे, ए तोटे तोटे.
बारका डब्बा घुमताय पलटी.
होल्ला पाणी होल्ला.
मला कलर आहे तुला काय
नाही दिले होल्ला पाणी.
जुमा.
लाव्याची कलर होती.
पैसे करायला लागली.
राम ये लो तू शो परेल परेल. दिल की धड़कन, दिल की धड़कन बहुत तेज हो रही थी,
डाव भेटला, तो पण चांगला भेटला.
बहुत तेज हो रही थी मेरी दिल की धड़कन, मेरे दिल की धड़कन.
दिदा, गुड नाईट बोल आता.
म्हणा दे
गुड नाईट.
ए राम,
म्हणा दे.
ए जाना खेलो ना एक एक डाव. ए संचित दे ना.
बाबे, चाल ना, नको, चाल ना बस. एक एक
एक एक एक एक डाव.
ए वाटी दे ना.
पाच रुपये रे गए.
आता हे चिल्ले घेऊन दे मग इकडे.
माझं माझं.
दे इकडे, चिल्लर नको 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 नको.
त्याला
इधर
नको राहून दे आता.
किचन से
तुझा
जानूचा आहे, दक्षाचा आहे, मामीचा आहे, माझा आहे, यज्ञाचा आहे.
यो दीदीचा, यो ममताचा, यो संचितचा, यो साला यज्ञ दादा तुझा मामी.
माझ्या पोरीला डाव निघून दे रे, निघून दे बिचारी.
ए काहीतरी जास्त उडवलं मा. यो मामीचा आहे, यो माझा.
एक तर यात नाही आता तर निघून दे बिचारीला.
बरोबर ना?
ए पण इथं दोन दोन नाही.
मामीचे.
यो आम्हाला गुल्ले त्याला दे,
छी, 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 छी.
अरे मा- त्याचा डाव आहे.
त्याला दे ना तू. यो घे, ये दुरी तुला बादशा दक्षाला रंडी झाला.
ए दे.
रंडी तीच कधीतरी उपयोगी येईल गे. काही नाही. गेली. राऊंड कलर कलर एक का थांबा इकडं.
कलरचे आशा आहे.
मला पण एक का.
बाकीचे तुला लगेच.
एक्का गुल्ल्या दोन चौक्या ए थांब थांब.
दोन चौक्या, दोन तिऱ्या. अरे शपथ रे. थांब रे. ए थांब ना दोन.
जे जे जे.
संख्या बोल. थांब रे.
कलरला द्यायचं म्हणा, काही नाही.
काही नाही. कलर नाही गेला.
कलर कलर ए राम दे. कलर कलर
मला दे, मला दे.
हा जिंकलेला आहे.
तुला काय दे.
एक डाव, एक डाव, एक डाव,
चला
एक डाव, एक डाव.
चला.
तोरुस दे, तोरुस दे.
ए तो
ए तोरुस दे, तोरुस दे, ए तोरुस दे,
बत्ती कोण उचलतो?
ए राम,
ए तोरुस दे.
ए रामानंदम जा त्यावेळी.
जय श्रीराम दे.
अरे वस्तीला रा वस्तीला.
नाही, चल मस्ती ना ते ना सकाळचे
खालच्या नको वस्तीला.
ये ना.
गाईज, राष्ट्र वेळ तर पत्ती उचली आता बोलता रे.
अरे राय.
जा, तू ना ताई चल ना, दोघं या इंधनाचा.
गाईज, पैसे, गाईज, हे बघा माझे पैसे, माझे पैसे कपले रे बाबा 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 गेलो रे बाबा, तुझ्यामुळे माझे पैसे कपले.
तर गणपतींना काम येतील या.
तो बटन खाली कर सा.
गाईज, गाईज, जिंकलेला आहे.
सिलेंडरचा बटन असं खाली कर. गाईज, मी जिंकलेला आहे. घंटा कुठं भीक मागायला गेलती का माहीत?
आपका भाई अभी तक जिंदा है.
बाप तो बाप रे.
बाप तो बाप रे गणा गणा धाव रे. गाईस गाईस गाईस, तुम्हाला सकाळी भेटतो. चला, टाटा.
Tata, bye bye, good bye. गया काम से.
या बघा मी.